नवरात्री सगळीकडे सुरू आहेत, त्यामध्ये देवीचा अगदी अत्यंत लाडका पदार्थ म्हणजे तांबूल. चला तर तोच तांबूल आज आपण घरी बनवणार आहोत. देवीला निद्राकालामध्ये हा पदार्थ लागतोच. निद्रेला जाताना देवी हा पदार्थ ग्रहण करते आणि मगच निद्रा करते. चला तर मग तोच तांबूल आज आपण घरी बनवणार आहोत आणि अगदी घरात जर एखादं साहित्य नसलं तरीही चालू शकतं. तांबूलसाठी जी पाने विड्याची लागणार आहेत ती स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर कोरड्या कपड्याने ते पुसून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे कात्रीने ती कट करून घ्यायची. कट केलेली पाने आपण आता एका ताटलीमध्ये ठेवली होती, ती आता आपण मिक्सर जारमध्ये घेऊया. यामध्ये एक एक करून सर्व पदार्थ घेणार आहोत आपण. खडीसाखर घेतली आहे, त्यानंतर धणा डाळ घ्यायची, बडीशेप घ्यायची, गुलकंद घ्यायचा, सुकं खोबरं घ्यायचं, तीळ घ्यायचे आणि ह्यामध्ये आपल्याला अगदी लागणारा म्हणजे पदार्थ कत्था घ्यायचा आहे. कत्था असला तरी चालतो, नाही तरीही चालणार आहे. ह्यामध्ये थोडासा चुनाही घ्यायचा आहे, अगदी थोडासा नकळत चुना घ्यायचा. त्यानंतर आपल्याला हे मिक्सर जारमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर जारमधून फिरवल्यानंतर एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं आणि फॅनला एक तासभर आपल्याला ते सुकवून घ्यायचं आहे. तर कसा वाटला तांबूल?